वर्षा बंगल्यावर मध्यरात्री खलबतं, CM Shinde आणि अजितदादांची बैठक, फडणवीसांची अनुपस्थिती चर्चेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी दौरे, सभा, संवाद सुरू केले आहेत. दरम्यान मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री दादा भुसे तसेच मंत्री उदय सामंत यांच्यात वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडली. मात्र या बैठकीला उपमुख्यमंत्री devendrafadnavis अनुपस्थित असल्याने विविध चर्चांना उधाण आले. बहुधा ही पहिलीच बैठक असावी ज्यात स्वतः फडणवीस हे उपस्थित नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल कुठल्याही क्षणी वाजू शकतात आणि त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यात झालेल्या बैठकीत लोकसभेत झालेल्या चुका टाळा, युतीतील जागांचा तिढा हा सामोपचाराने सोडवण्याचा सूचना दिल्या आहेत. मात्र विरोधकांचा खोटा नॅरेटिव्ह खोडून काढत शासनाने आखलेल्या चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना शहा यांनी दिल्याची माहिती समोर आली. त्यानंतर शिवसेनेकडून घरोघरी जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब अभियान सुरू करत प्रचाराचा नारळ फोडला. स्वतः मुख्यमंत्री eknathshinde ठाण्यातील त्यांच्या विधानसभा क्षेत्रात नागरिकांच्या घरी जाऊन भेट घेत होते. ही योजना 1 कोटीहून अधिक कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. मंत्री दादा भुसे, उदय सामंत आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब अभियानाबाबत आखलेला अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यासाठी गेले असता चौघांमध्ये वर्षा बंगल्यावर बैठक सुरू होती. नेमकी याचवेळी वर्षावर उपमुख्यमंत्री ajitpawar आणि प्रफुल्ल पटेल यांची एंट्री झाली. वर्षावरील मुख्यमंत्र्यांच्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर दादा आणि प्रफुल्ल पटेल यांनी या बैठकीत सहभागी झाले. या अभियानाच्या प्रचार आणि प्रचारासंदर्भात सुरू असणाऱ्या या बैठकीला महायुतीतील दोन प्रमुख पक्षाचे नेते उपस्थित होते. मात्र भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis मुंबईत असूनही चर्चेला उपस्थित नसल्याने विविध राजकीय चर्चा रंगल्याचं पाहायला मिळत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.